श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यामधील पुत्रदा एकादशी ही खूप महत्त्वाची मानली जाते. पुत्रदा एकादशी ही का केली जाते त्या शब्दामध्येच आपल्याला त्याचा अर्थ जो आहे तर तो कळत असतो. म्हणजेच काय, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, सुखी संसारासाठी आणि ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही तर त्यांच्यासाठी ही एकादशी खूप महत्त्वाची असते. आपल्या मुलांचं कल्याण व्हावं, मुलींचं कल्याण व्हावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. त्यामुळेच या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय आणि सेवा करायची असतात. यामध्ये पुत्रदा एकादशीला आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा असतो. दिवा लावल्यामुळे मुलांच्या जीवनामध्ये सर्व जे काही दोष, विघ्न, अडचणी आहेत तर त्या दूर होतात, त्यांच्या अभ्यासात, नोकरीमध्ये प्रगती होते. आता हा दिवा जो आहे तर तो लावण्यासाठी एक कोणताही प्रकारचा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये लाल कलरचा कलावा टाकून तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत, त्याचबरोबर दिव्याच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि एका मंत्राचं पठण करायचं आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी याच व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण आहे त्यावरती क्लिक करा, माहिती मिळून जाईल.